बालमटाकळी, तालुका शेवगाव येथे बालंबिका देवी यात्रा 2026 निमित्त बालंबिका केसरी भव्य बैलगाडा शर्यतीचे आयोजन युवा उद्योजक पांडुरंग नवले यांच्या वतीने मोठ्या उत्साहात करण्यात आले. या शर्यतीचे उद्घाटन आज मंगळवार रोजी हबप राम महाराज जिंजुकरे व राहुल महाराज गरड यांच्या हस्ते संपन्न झाले.
थोडं थोडं मागे सरका आता असं.
व त्यांचं मित्रमंडळ गेली आणि हे करीत आहेत. दीपक आपल्या त्याचप्रमाणे विठ्ठलराव कापशे.
फेरी आत घ्या.
मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. बघूया कोण बाजी मारतोय. शेवटच्या क्षणापर्यंत लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर अशी पडेल गाडी पळते. तास क्रमांक 4 वरती अतिशय सुंदर आणि गोलेगावकरांचं.
सालाबादप्रमाणे याही वर्षी बालंबिका देवी मातेच्या यात्रा उत्सवाच्या निमित्ताने आपण जे आता सांस्कृतिक कार्यक्रम असतील किंवा इतर दरवर्षी कुस्तीचा कार्यक्रम असेल, त्याचबरोबर गेली 3 वर्षापासून आपण जे बैलगाड्या शर्यतीचं आयोजन करत आहोत आणि जी पूर्वीपासून जी कला बैलगाड्या शर्यतीची लोप पावत चालली होती, त्याचा आपण बालंबिका यात्रा कमिटी निमित्त जे आपण आयोजन, यात्रा कमिटीने जे आयोजन केलं आहे, त्यानिमित्त बैलगाड्या शर्यत.
आवाज.